आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता तिसरी परिसर अभ्यासमधील धडा बारावा आपली अन्नाची गरज या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय सोडवणार आहोत. स्वाध्यायातील पहिला प्रश्न आहे, अ काय करावे बरे? एका कुंडीतील रोपटे जोमाने वाढत नाही असे दिसते आहे. त्याची वाढ चांगली व्हायला हवी. उत्तर, कुंडी सूर्यप्रकाशात ठेवावी व रोपट्याला खत आणि पाणी घालावे. प्रश्न दुसरा आहे, जरा डोके चालवा. यातील पहिला प्रश्न आहे, प्राणी आणि वनस्पती यांच्यातला कोणता फरक या पाठातून तुमच्या लक्षात आला? कोणता फरक याआधी तुम्हाला माहीत होता? उत्तर, प्राणी परिसरात तयार होणारे आयते अन्न खातात, तर वनस्पती सूर्यप्रकाशाच्या मदतीने स्वतःचे अन्न स्वतः तयार करतात. तसेच प्राणी एका ठिकाणाहून दुसरीकडे जाऊ शकतात, परंतु वनस्पती एका ठिकाणाहून दुसरीकडे स्वतः जाऊ शकत नाहीत. त्यातील दुसरा प्रश्न आहे, खाली दिलेल्या प्राण्यांच्या यादीतून मांस खाणारे आणि मांस न खाणारे प्राणी वेगळे काढा. सिंह, हत्ती, गाढव, लांडगा, हरिण, शार्क मासा ही यादी दिलेली आहे. उत्तर, मांस खाणारे प्राणी सिंह, लांडगा व शार्क मासा आणि मांस न खाणारे प्राणी गाढव, हत्ती आणि हरिण हे आहेत. गाढव, हत्ती आणि हरिण गवत खातात. जरा डोके चालवा. यातील तिसरा प्रश्न आहे, वाघही मांस खातो आणि गिधाडेही मांस खातात, पण दोघांच्या मांस खाण्याच्या पद्धतीत फरक आहे, तो कोणता? वाघ आणि गिधाडे यांच्या मांस खाण्याच्या पद्धतीत असा फरक आहे की वाघ जिवंत प्राण्याची शिकार करून त्याचे मांस खातो, तर गिधाडे शिकार करत नाहीत, ते आधीच मेलेल्या प्राण्यांचे मांस खातात. स्वाध्यायातील ई प्रश्न आहे, तक्ता तयार करा. खाली दिलेल्या तक्त्यातील प्राणी वनस्पतीचा कोणता भाग खाऊन पोट भरतात ते लिहून कोष्टक पूर्ण करा.
शेळी वनस्पतीचा कोणता भाग खाते? पाला. फुलपाखरू फुलांमधील रस शोषून आपली भूक भागवते. सुरवंट झाडाझुडपांची पाने कुरतडून खातात. डास डास वनस्पतींमधील रस शोषतात. डासांचे अनेक प्रकार आहेत. बहुसंख्य प्रकारचे डास वनस्पतींमधील रसांचे शोषण करतात. फारच थोड्या प्रकारचे डास माणसांचे रक्त शोषतात. त्यापुढील ई प्रश्न आहे, थोडक्यात उत्तरे लिहा. त्यातील पहिला प्रश्न आहे, पुरेसे अन्न मिळाले नाही तर त्याचा आपल्यावर काय परिणाम होतो? पुरेसे अन्न मिळाले नाही तर मरगळ येते, उत्साह वाटत नाही. आपल्या शरीराचे काम व्यवस्थित चालण्यासाठी आपल्याला अन्नाची गरज असते. अन्नामुळे आपल्या शरीराची वाढ होते, आपल्याला काम करण्याची शक्ती मिळते. यातील दुसरा प्रश्न आहे, हिंस्र प्राणी माणसांच्या वस्तीत का येतात? हिंस्र प्राणी माणसांच्या वस्तीत येऊन शिकार करत नाहीत, पण कधीकधी हिंस्र प्राण्यांची उपासमार होते, त्यामुळे ते माणसांच्या वस्तीत येतात आणि गोठ्यातील गुरे मारून खातात. यातील तिसरा प्रश्न आहे, माणसाच्या वस्तीत येऊन कोल्हे गायीची शिकार का करत नाहीत? उत्तर आहे, कोल्ह्यांच्या अंगात वाघासारखी ताकद नसते, त्यांना गाय आणि गुरे मारणे अवघड जाते, म्हणून माणसांच्या वस्तीत येऊन कोल्हे गायीची शिकार करत नाहीत. पुढील प्रश्न आहे, पुढे दिलेल्या विषयांपैकी एका विषयावर माहिती लिहून काढा. यातील पहिला प्रश्न आहे, वनस्पती आपले अन्न कसे तयार करतात? वनस्पती सूर्यप्रकाशाच्या मदतीने स्वतःचे अन्न स्वतः तयार करतात.
वनस्पतींची मुळे जमिनीतून पाणी शोषून घेतात. या पाण्यात जमिनीतील काही पदार्थ विरघळलेले असतात. हे पाणी वनस्पतीच्या पानांपर्यंत पोहोचते. पानांवर अनेक छोटी छोटी छिद्रे असतात. त्यातून हवा पानांच्या आत शिरते आणि अशा प्रकारे पाणी आणि हवा पानांमध्ये एकत्र येतात. या पानांवर सूर्यप्रकाश पडला की हवा आणि पाण्यापासून वनस्पती अन्न तयार करतात. पानांवरील छिद्रे खूप छोटी छोटी असतात. लहान असल्यामुळे ती आपल्या डोळ्यांना दिसत नाहीत. यातील दुसरा प्रश्न आहे, माणसाला अन्नाची गरज कशासाठी असते? उत्तर, अन्नामुळे काम करण्याची शक्ती मिळते, शरीराची वाढ होते, शरीराची होणारी झीज भरून निघते. थोडक्यात आपल्या शरीराचे काम व्यवस्थित चालण्यासाठी आपल्याला अन्नाची गरज असते. यातील तिसरा प्रश्न आहे, पाळीव प्राण्यांचे अन्न. उत्तर, गाई म्हशींना गवत, आंबोण आणि पेंड देतात. घोड्यांना गवत व हरभरा देतात. शेळ्या आणि मेंढ्या झुडपांचा पाला खातात. मांजरे दूध पितात आणि उंदीर खातात. कुत्रे पोळी, भाकरी आणि मांसही खातात. उपक्रम, सुतार पक्ष्याचे अन्न कोणते? ते अन्न सुतार पक्षी कसे मिळवतो? याविषयी माहिती मिळवा. मुलांनो, तुम्ही सुतार पक्षी पाहिलाय का? हे आहे सुतार पक्ष्याचे चित्र. या सुतार पक्षाविषयी आपण थोडक्यात माहिती लिहू. तो काय खातो, तो अन्न कसे मिळवतो. झाडामध्ये कठीण अशा चोचीने छिद्र पाडून घरटे बनवणारा हा पक्षी आहे. ज्याप्रमाणे सुतार लाकडाचे काम करतो, त्याचप्रकारे हा पक्षीसुद्धा लाकडाचे काम करतो. म्हणूनच याला सुतार पक्षी म्हणतात. याची चोच अतिशय कठीण असते. त्याचे अन्न कोणते? हे पक्षी झाडांच्या खोडावर आपल्या चोचीने छिद्र पाडून त्यातील अळ्या खातात, तसेच फांद्यांवरील कीटक खातात. तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.